महाराज की. उभ्या महाराष्ट्राला ज्यांनी स्वाभिमानानं कसं जगायचं असतं याचा आदर्श वस्तुपाठ घालून दिला ते महाराष्ट्राचा आराध्य दैवत, महाराष्ट्राचा स्वाभिमान, महाराष्ट्राची अस्मिता आदरणीय छत्रपती शिवाजी महाराज. रंगदे बसंती चोला म्हणत ज्यांनी वयाच्या तेविसाव्या वर्षी फासावर जाणं पत्करलं ते शहीद भगतसिंग. तुम मुझे खून दो मैं तुम्हें आजादी दूंगा असं सांगत ज्यांनी आपलं सर्वस्व पणाला लावलं ते नेताजी सुभाषचंद्र बोस, पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, महात्मा बसवेश्वर, गौतम बुद्ध या तमाम क्रांतीवीरांना मी पहिल्यांदा अभिवादन करतो. त्याचबरोबर स्वर्गीय शिवाजीरावजी शेंडगे, नानासाहेब सगरे, विठ्ठलदाजी पाटील, चंद्रकांत हाके यांच्याही स्मृतीला अभिवादन करतो. तासगाव कवठेमहंकाळ विधानसभा मतदारसंघाचे राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गटाचे अधिकृत उमेदवार आदरणीय रोहितदादा पाटील यांच्या प्रचारार्थ आयोजित करण्यात आलेल्या सभेला उपस्थित असणाऱ्या आमदार सुमनताई पाटील, अनिताताई सगरे, सुरेखाताई कोळेकर, उमेदवार रोहितदादा पाटील, अयुब सावनूरकर, नानासाहेब सगरे, बाळासाहेब पाटील, टी व्ही पाटील, भारत दुबोले आणि उपस्थित शेतकरी भावांनो, तरुण मित्रांनो, खरं तर आयुमबाईने बऱ्यापैकी गजानन दादा कोठावळे निश्चितपणानं ही निवडणूक ऐतिहासिक निवडणूक आहे आणि या निवडणुकीमध्ये आपण गुंडांना साथ द्यायची, पुंडांना साथ द्यायची की एका सोजवळ सज्जन तरुणाला साथ द्यायची याचा फैसला करणारी ही निवडणूक आहे. ही निवडणूक साधी सुधी निवडणूक नाही, हे महाराष्ट्राचं राजकारण बदलणारी ही निवडणूक आहे. छत्रपतींचा अवमान ज्यांनी केला त्या अवलादींना गाडायचं का त्या अवलादी जिवंत ठेवायचा याचा फैसला करणारी ही निवडणूक आहे. ज्यांनी तुमचे आमचे रोजगार पळवले, म्हणजे आजच राहुल गांधींनी मुंबईमध्ये, मी प्रत्येक सभेमध्ये सांगतोय की आजच ते त्याचा पुनरुच्चार राहुल गांधींनी आजच्या मुंबईच्या पत्रकार परिषदेमध्ये केला. त्यांनी सांगितलं की Vedanta Fox, Tata Airbus, Volkswagen यासारखे दहा ते बारा लाख कोटी गुंतवणूक असणारे रोजगार केवळ नरेंद्र मोदींनी वेदांता फॉक्सवाल्याला डोळे वटरले, अमित शहाने रतन टाटाला डोळे वटरले आणि हे सगळे उद्योग गुजरातला नेले. महाराष्ट्रातल्या साधारणतः आठ ते दहा लाख तरुणांना रोजगार मिळाला असता, त्यामध्ये कवठेमहांकाळ तालुक्यातल्याही काही तरुणांना रोजगार मिळाला असता. म्हणजे महाराष्ट्राची अस्मिता झुकवण्याचं काम दिल्लीच्या तख्तापुढे कधीही महाराष्ट्र झुकला नाही, वाकला नाही, नमला नाही, पण या गुजरात्यांच्या पुढे आता आपला महाराष्ट्र शिंदे फडणवीस सरकार झुकवत आहे, त्या महाराष्ट्राची अस्मिता पायदळी तुडवत आहे. मग या महाराष्ट्राची अस्मिता पायदळी तुडवणाऱ्याला या निवडणुकीत आपणही पायदळी तुडवलं आणि ते पायदळी तुडवण्यासाठी आपल्याला रोहित दादांना विजयी करावं लागेल, प्रचंड मताने विजयी करावं लागेल. आणि मला खात्री आहे रोहित दादा जर विजयी झाले तसं आयुमबाई म्हटल्यासारखं लाल दिवा पक्का ठरलेला आहे.
रोहित दादा विजयी झाले तर लाल दिवा पक्का ठरलेला आहे. मग लाल दिव्याच्या बरोबर जायचं की ज्यांना कुणीच विचारत नाही त्यांच्या बरोबर जायचं, याचा फैसला करणारी निवडणूक आहे. खरं तर संजय काकांनी निवडणुकीपूर्वी एक ट्रेलर दाखवलाय आयुब मुल्ला ना, अय्याज मुल्लाला, अय्याज मुल्ला प्रकरणावरनं संजय काकांनी ये तो एक ट्रेलर है, पिक्चर अभी बाकी है, निवडून दिल्यावर कवठेमहांकाळचं काय होईल? बिहार झाल्याशिवाय बिहार झाल्याशिवाय आवाज येऊ दे की काय काकाच कॅमेरा नाही तिथे. <laughs> तर या तालुक्याचा बिहार झाल्याशिवाय राहणार नाही. आणि मग तासगाव तालुक्यामध्ये, तासगाव तालुक्यातल्या म्हणजे निम्म शहर आज काकानी काकांच्या बगलबच्च्यांच्या नावावरती आहे. सांगलीमध्ये प्रचंड मोठी प्रॉपर्टी आहे आणि गड्याला महाराष्ट्र कमी पडायला लागलाय. म्हणजे तासगाव, सांगली, महाराष्ट्र. काकानं कुठं उत्तर प्रदेशला मथुरेत राईस मिल घेतल्या, कुठं मथुरेत राईस मिल घेतल्या. म्हणजे किती पैसा मिळवावा, किती ढापाढापी करावी, किती हानाहानी करावी, याला पायपोस नाही. आणि तो कुणाच्या जीवावर तिथं मथुरेला राईस मिल घेतली तर तासगाव नागेवाडी साखर कारखान्याची ऊस बिलं बुडवली, आया बहिणीने मुंडन केलं, आम्ही मोर्चे काढले, त्यांच्या घरासमोर ठिया मारला. मला आठवतंय तुमच्या तालुक्यातलं हिंगणगाव, विठुरायाची वाडी, बोरगाव, आलेत का कोण शेतकरी त्यातले? या गावातले शेतकरी मोठ्या संख्येने त्या आंदोलनात होते. त्या आंदोलनात त्या या भागातल्या महिला सुद्धा होत्या. आता महिला कधीच मुंडन करत नाही. महिलांचा केस हे मोठं आभूषण आहे आणि अशा महिलांनी तासगावमध्ये त्यांच्या कार्यालयासमोर केस कापून घेतले, मुंडन केलं की आता तरी बाबा याला पाजर फुटेल आणि आता तर आमची बिलं देईल. पण काकाला तरी सुद्धा पाजर फुटला नाही. आणि ज्या त्या ज्यांनी मुंडन केलं त्या काका तुमच्या लाडक्या बहिणी नव्हत्या काय? आता लाडकी बहीण लाडकी बहीण सारखं करायला लागलाय. ज्या महिलांनी तुमच्या कार्यालयासमोर टाचा घातल्या, केस कापून घेतले, त्यावेळी तुमची लाडकी बहीण कुठे गेली होती? हा प्रश्न माझ्यासारख्याला आजही पडतो. मग ही प्रवृत्ती आपल्याला या निवडणुकीत नेस्तनाबूत करायची असेल तर कवठेमहांकाळ तालुक्याची मोठी जबाबदारी आहे. कवठेमहांकाळ तालुक्याची एक मोठी जबाबदारी आहे की या तालुक्यातनं किमान पंधरा ते वीस हजाराचं मताधिक्य दिलं तुम्ही तर पंचवीस ते तीस हजार मतांना रोहित दादा विजयी होतील. आणि मला या तालुक्यामध्ये काकाने, आता काका तुमच्याकडे कशासाठी यायला लागले की मला विधानसभेला आमदार करा. आता काकाला दहा वर्ष खासदार केलं होतं, सहा वर्ष आमदार केलं होतं. दहा वर्षात काका कधीतरी संसदेत बोलताना दिसले काय कुणाला? कधी सुद्धा एक शब्द काकाने संसदेत काढला नाही. जिल्ह्यामध्ये ड्रायपोर्ट करता आलं असतं, त्यांना ड्रायपोर्ट केलं नाही. विमानतळ करता आलं असतं, विमानतळ केलं नाही. द्राक्ष बेदाण्याचा हब करता आला असता, हब केला नाही. हळदीचं संशोधन केंद्र केंद्राच्या माध्यमातून करता आलं असतं, ते केलं नाही. हळदीचं क्लस्टर करता आलं असतं, ते केलं नाही. म्हणजे दहा वर्षात काकानं एकही काम खासदारकीच्या काळात केलं नाही. मग आता विधानसभेला आमदार होऊन काय तुम्ही दिवे लावणार आहात हे कवठेमहांकाळच्या जनतेला प्रवीणभाई सांगायला पाहिजे. आणि तुम्हाला माहिती आहे की जसं विशालदादांनी संसदेत गेल्यानंतर पहिल्याच अधिवेशनामध्ये या सांगलीचं नाव रोशन करायचं काम केलं, तसं रोहित दादा विधानसभेमध्ये गेल्यानंतर तासगाव कवठेमहांकाळ विधानसभे सभेचं किंवा आपल्या मतदारसंघाचं नाव रोशन करायला समर्थ आहेत याची तुम्हाला आम्हाला निश्चितपणानं खात्री आहे. कारण त्यांचा आवाज, त्यांचं बोलणं, त्यांचे मांडणे, त्यांचं अभ्यासू व्यक्तिमत्व. आणि एक झलक तुम्हाला सांगतो काका, तुम्हाला एम I D C दहा वर्षात करता आली नाही. जो मुलगा अजून आमदार नाही, जो मुलगा अजून आमदार नाही, केवळ आईच्या बरोबर आमदारकीचे धडे घेतोय. आबांचा सहवास रोहितला लाभला, पण कळत असताना अगदी दहा पंधरा सोळा वर्षाचं त्यांचं वय होतं, त्यामुळं आबांचं राजकारण त्यांनी बघितलं पण फार जवळून किंवा समजून घेता आलं नाही. आईच्या बरोबर तो फिरतोय आणि त्याच्या लक्षात आलं की आपल्यासारखी हजारो तरुण पोरं या तालुक्यामध्ये बेरोजगार आहेत, त्यांच्या हाताला काम नाही, शेतीतनं येणाऱ्या उत्पन्नातनं कुटुंब चालेना झाले, त्यामुळे आपल्या परीनं प्रयत्न करावे, काहीतरी पावलं उचलावे, राज्य सरकार पुढे या तालुक्याचे प्रश्न मांडावे. आणि म्हणून याच भावनेतनं त्याने एम I D सीचा प्रोजेक्ट राज्य शासनापुढे सादर केला. आज छोटी असे ना का, पण त्या एम I D C मध्ये रोहित दादा किती मुलांना रोजगार मिळेल अंदाजे? हा, मोठ्या प्रमाणात म्हणजे त्यांचा हाही प्रयत्न चालू आहे की त्या ठिकाणी शरद पवार साहेबांच्या माध्यमातून मोठे उद्योग त्या ठिकाणी त्या ठिकाणी आणूया आणि तासगाव कवठेमहांकाळ मतदारसंघातल्या बेरोजगार तरुणांच्या हाताला काम देऊया. आता काका, जो पोरगा आमदार नाही तो पोरगा एम I D C आणू शकतो. आणि काका, दहा वर्ष तुम्हाला तर आम्ही दहा वर्ष खासदार केलं, तुम्ही साधे पिठाची चक्की आणू शकला नाही, साधे पिठाची चक्की काढू शकला नाही, आणि विधानसभेला आमदार होऊन काय दिवे लावणार आहे? म्हणजे तुमच्याकडे ते कर्तृत्व नाही. तुम्हाला खासदारकी एवढ्यासाठीच पाहिजे होते की की कुठं प्लॉट ढाप, कुठं कारखाना हान, कुठं कमी किमतीत जमीन मिळते का बघ, फहीमभाई, तुम्ही जर प्रचाराला बोलवलं तर कवठेमहांकाळमध्ये आणि सांगितलं की शंभर एकर जमीन अगदी कमी किमतीत, पाच लाखाची जमीन काका एक लाखात मिळत्या, तर प्रचाराचा नारळ सुद्धा काका फोडत नाही, शंभर एकर जमीन बघायला आहे. म्हणजे ही परिस्थिती आहे. तुम्हाला एवढा हव्यास आहे, एवढं माणूस मरताना काहीच घेऊन जात नाही, मग तरी सुद्धा काका जमिनीच्या प्लॉटचा एवढा हव्यास का? आणि आता परत विधानसभा सुद्धा तुम्हाला आमदारकी त्यासाठीच पाहिजे. त्यामुळं त्यांच्या स्वार्थासाठी आपण त्यांना आमदार करण्यापेक्षा तालुक्याच्या विकासासाठी, तरुणांच्या भविष्यासाठी आपल्याला रोहित दादांना आमदार करणं काळाची गरज आहे. रोहित दादांचं चिन्ह आहे तुतारी वाजवणारा माणूस, त्या चिन्हावरती आपण बटन दाबूया आणि त्या बटनाचा आवाज एवढा घुमूया की तो विधानसभेपर्यंत पोहोचला पाहिजे. जाता जाता हा एक मुद्दा राहिला कवठेमहांकाळ कारखान्याचा. आता कवठेमहांकाळ कारखान्याच्या आणि दादा, तुम्ही या ठिकाणी ऊसाचं चिपाट नसताना हा कारखाना चालवत होता, कौतुकास्पद बाब आहे सगळे कुटुंबाची. पण अलीकडच्या काळात आर्थिक कारणानं तो कारखाना डबघाईला आला. पण तुमची प्रचंड मोठी महत्वाकांक्षा आहे की कोणत्याही परिस्थितीत तो कारखाना सुरू झाला पाहिजे आणि तो कारखाना बंद पाडण्यासाठी आणि तो कारखाना चालू होऊ नये म्हणून कुणी कुणी प्रयत्न केलं हेही या तालुक्याला माहिती आहे. स्वाभिमानी शेतकरी संघटना हा कारखाना म्हणजे आम्ही कारखानदाराच्या विरोधात लढत असलो तरी कारखानदारी टिकली पाहिजे. कारखानदारी टिकली तरच ऊस उत्पादक शेतकऱ्यांचं भलं होतंय. त्यामुळं हा सागरे हा कारखाना जे नानासाहेबांचं स्वप्न होतं, राजाराम बापूंचं स्वप्न होतं, तो सुरू होण्यासाठी जे काही करता येईल ते आम्ही करूच, पण कारखान्याच्या आडवं येणाऱ्यांना हे आम्ही आडवं केल्याशिवाय राहणार नाही, एवढंच या निमित्तानं सांगतो, थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.